जुन्या वादातून अजय बन्सी चंदन याला चाकूनं वार करत लाकडी दांडक्यानं मारहाण केल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड येथील जगदंबा हॉटेलसमोर रात्रीच्या सुमारास जामखेड येथील रहिवासी अजय बन्सी चंदन याला जुन्या वादातून तसेच विनाकारण दमदाटी करत सनी सदाफुले, पप्पू पाटील, मयूर सदाफुले, जयदत्त जाधव या युवकांनी अजय बन्सी चंदनला छातीवर चाकूनं सपासप वार करत लाकडी दांड्यानं बेदम मारहाण केली. तर ही घटना जगदंबा हॉटेलच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून जामखेड पोलीस ठाण्यात तीनशे सात, तीनशे सव्वीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि चौतीस कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तर अजय बन्सी चंदन याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकरणाचा पुढील तपास जामखेड पोलीस ठाणे करत आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.